नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. याचं नाव आहे Ritesh Revale. तर आजचा व्हिडिओ आहे आपला चिपळूण ते रोहा, अं, एवढा प्रवास असणार आहे. अं, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की कुठे ट्रॅफिक आहे आणि रोड कसा आहे. तुम्हाला माहीतच असेल, जर तुम्ही बाय रोडने येत असाल तर अं, चिपळूणच्या पुढे रोह्यापर्यंत खूप सुंदर रोड आहे, अं, खूप मस्त रोड आहे. थोडे थोडे अं, मध्ये डायव्हर्जन आहेत, पण रोड सुसाट आहे, असं नाही आपण नाव ठेवू शकत नाही. रोड खूप छान आहे. फक्त संगमेश्वर टू चिपळूण हा रोड थोडा पॅचेस आहेत, हा खूप थोडा खराब रोड रोड आहे. पुढच्या वर्षी तर होईल, पण माझा हातचा प्रवास आहे चिपळूण ते रोहा. असं माणगावला ट्रॅफिक लागणारच आहे, पंधरा वीस मिनिटं कमीत कमी लागतच. आणि आत्ता जर मी आलो रिसेंटली तर मला पंचेचाळीस मिनिटं ट्रॅफिक लागलं. आणि त्याच्यानंतर अ, रोह्यामध्ये मग ऍक्सिडेंट झालं होतं, त्याच्यासाठी मला परत वीस पंचवीस मिनिटं तिथे मला ट्रॅफिक लागलं. अ, परशुराम घाट कसा आहे, अ, त्याच्यानंतर भोस्ते घाटमध्ये ऍक्सिडेंट वगैरे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तर त्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला सुचवा. तोपर्यंत ह्या व्हिडिओ बघूया, चला. तर मंडळी, आत्ता आपण पोहोचलो आहेत बहादूर शेख नाक्यामध्ये. अ, पोलीस नियंत्रण सुद्धा तेवढ्याच ताकदीने ट्रॅफिक नियंत्रण करण्याचं काम तुम्हाला इथं पाहायला भेटेल. अ, त्याच्यानंतर हा जो रोड लागतो हा थोडाफार प्रमाणात खूप खराब आहे आणि त्याच्यामुळे बहुतेक ट्रॅफिक होत असेल. आणि तुम्ही बाजूला बघत असाल की मोठ्या प्रमाणात युद्ध पातळीवरती बोलता येणार नाही, पण काम सुरूच आहे. अ, थोडाफार रेती इथे खडी वरती आलेले तुम्हाला बघायला भेटेल पुलापर्यंत. आणि पुलाच्या नंतर जो रोड आहे तो एकदम सुसाट आहे, छान आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला हा सवसडा धबधबा बघायला भेटेल. खूप छान वातावरण होतं, पाऊस सुद्धा नव्हता, त्याच्यामुळे भरपूर असे आपले कोकणवासी इथे गाड्या लावून ह्या सवसडा धबधब्याचा आस्वाद घेत होते, पर्यावरणाचा अ, आनंद लुटत होते. मी सुद्धा थांबलो होतो. त्याच्यानंतर थेट परशुराम घाटामध्ये जाऊन खूप बरं वाटलं, कारण का रोड खूप छान होता. हा ठीक आहे, थोडाफार प्रमाणात अ, इथे घाटाची परिस्थिती बेकार आहे, पण रोड खूप छान होता, जराही सुद्धा ट्रॅफिक नव्हतं. थोड्याफार प्रमाणात डायव्हर्जन परशुराम घाटामध्ये होते, पण एवढ्या प्रमाणात परशुराम घाटामध्ये ट्रॅफिक नव्हतं. तर हा रोड बघताय तुम्ही, खूप छान रोड आहे परशुराम घाटाचा. कुठेच तुम्हाला ट्रॅफिक भेटणार नाही परशुराम घाटापर्यंत. जर तुम्ही बाय रोडनी येत असाल तर नक्की. खूप अशा व्हिडिओमध्ये बघ बघितलं किंवा व्हिडिओ पाहिलेत की रोड खराब आहे मुंबई गोवा हायवे. ठीक आहे, मान्य करतो चिपळूणच्या पुढे रोड खराब आहे, पण चिपळूण ते रोहापर्यंत रोड खूप छान आहे. जर तुम्ही येत असाल तर बिंदास या, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये सुद्धा रोड किती छान आहे, एकदम मस्त. हा परशुराम घाट तुम्ही बघताय तर जराही डायव्हर्जन नाही परशुराम घाट. पोलादपूरचा तर विचारूच नका, एकदम खतरनाक घाट आहे हा परशुराम घाट.
त्याच्यानंतर भोस्ते घाटामध्ये मी आलो. भोस्ते घाटासुद्धा डायव्हर्जन अजिबात नाही, काम सुद्धा शंभर टक्के भोस्ते घाट झालं आहे. म्हणजे पाठीमागच्याच वर्षी भोस्ते घाटाचं काम झालंय. आणि इथे येताना सावकाश आहे, कारण की इथे ब-, बहुतांशी मी जेव्हा जेव्हा येतो ना तेव्हा तेव्हा मला इथे ॲक्सिडेंट पाहायला भेटतात. हा सुद्धा ट्रक कधी ॲक्सिडेंट झालाय माहीत नाही, पण ॲक्सिडेंट झाला खूप माहीत नाही, देवकरे व्यवस्थित असू दे सर्व. त्याच्यानंतर पुढे येत आहे, इथून जर तुम्ही पुढे जाताय तर इथून पुढे जाताय तरी सुद्धा रोड एकदम मस्त आहे, मक्खन एकदम, कुठेही तुम्हाला डायव्हर्जन भेटणार नाही. भोस्ते घाटानंतर व्यवस्थित रोड आहे, कारण का गेल्या वर्षी इथून आपण टर्न मारतोय तर इथे प्रमाणात थोड्याफार प्रमाणात खडी होती, ते सुद्धा इथे काम झालेलं आहे. आता आपण डायव्हर्जन घेऊन जर पुढे जातोय, इथे फक्त थोडासा प्रॉब्लेम होता, तो पण एवढा काय जाणवला नाही. आणि ह्या ब्रिजवरून आपण जाताय, थोडाफार प्रमाणे खडी बाहेर आली होती आणि पूर्णपणे डायव्हर्जन पुन्हा मारून हे आपण आता आलो आहेत, तो आहे कशेडी टनलच्या पाठीमागे, म्हणजे <laughs> कशेडी टनल बोगदा आहे. खूप चांगला रोड आहे कशेडी टनल पर्यंत तरी आतापर्यंत खूप छान रोड आपल्याला भेटलाय. आणि म्हणजे भरपूर म्हणजे असं आपण नाव ठेवू असा रोड अजिबात नाहीये कशेडी टनल पर्यंत तरी तुम्हाला आता मी सांगतोय, कारण का एकदा कशेडी टनल पार केल्यानंतर सुद्धा थोडा पाचशे मीटरचा रोड खराब होता, पण तुम्ही तो एवढा खराब नाही की गाडी आरामात साठच्या स्पीडने जाऊ शकते, फक्त खडी थोडी वरती आली आहे एवढंच. की बघत असाल कशेडी टनलमध्ये सुद्धा गेल्या वेळी लाईट नव्हतं, पण यावेळी लाईट त्यांनी लावलेल्या आहेत. पण छान आहे रोड. बघत असा बघत असाल तुम्ही की कशेडी टनल सुद्धा एकदम मक्खन टाईप झालेला आहे. हा व्हिडिओ अशासाठी बनवतो की मी भरपूर व्हिडिओ बघितले की बाबा असा आहे रोड, तसा आहे रोड. हा ठीक आहे, थोड्याफार प्रमाणात ॲडजस्ट आपण करू शकतो. त्याच्यानंतर मी आलोय महाडला. महाडचा रोड तुम्ही डोळे झाकून तुम्ही येऊ शकता, खतरनाक रोड आहे महाडचा. कुठे तुम्हाला ट्रॅफिक भेटणार नाही, कुठे तुम्हाला डायव्हर्जन भेटणार नाही, रोडवरती खड्डे भेटणार नाही. हां ठीक ठीक आहे असं की, की रोड रोड हा थोडा लेवलमध्ये नाही, पण रोडवरती खड्डे आणि डायव्हर्जन अजिबात तुम्हाला महाडमध्ये बघायला भेटणार नाही. हे तुम्ही माझ्या व्हिडिओमार्फत तुम्ही पाहू शकता की महाडचा रोड कोणत्या लेवलने त्यांनी केलेला आहे. सांगण्याचं उद्दिष्ट एवढंच आहे की जर तुम्ही गणपती करून जर मुंबईला येत असाल तर तुम्हाला एक अपडेट म्हणून तुम्हाला सांगतोय, बऱ्याचपैकी जर कोक मुंबईतून जर कोकणात असेल त्यांना माहिती असेल की कोणत्या प्रकारे रोड आहे मुंबईचा आणि कुठे कुठे डायव्हर्जन, कुठे कुठे खड्डे आहेत. फक्त माझं सांगणं एवढंच आहे की जर तुम्ही कोकणात जर मुंबईला जात असाल तर त्याची अपडेट मी तुम्हाला देतोय फक्त रोहापर्यंत रोड खूप छान आहे, कारण का मी रोहापर्यंत एवढं याच्यासाठीच व्हिडिओ बनवला आहे, कारण का माणगावला थोड्या प्रमाणात ट्रॅफिक गावलंच आहे, म्हणजे भेटलंच आहे मला. ते तर कधी कधी म्हणजे ऑफ सीझनला सुद्धा माणगावला ट्रॅफिक दहा किंवा पंधरा मिनिटं हे भेटतंच. आता सीझन असल्यामुळे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं हे ट्रॅफिक असतंच, पण त्याला काय हरकत नाही, आपण ते ॲडजस्ट करू.
ते ॲडजस्ट करू. बाप्पासाठी आपण ॲडजस्ट करू शकतो अर्धा तास ट्रॅफिक. देवकडो पुढच्या वर्षी आपल्याला हे ट्रॅफिक भेटणार नाहीच. आत्ता आपण क्रॉस केला आहे माणगाव. माणगावला आपण आलो आहोत. तर माणगावला आल्यानंतर मला थोड्याफार प्रमाणात ट्रॅफिक गावला. हा तुम्ही माणगावच्या पाठीमागचा जर तुम्ही रोड बघताय, खूप छान रोड आहे. ह्या झाडाच्या हॉटेल खाली जर तुम्ही जेवायला जात असाल तर खूप छान जेवण भेटते इथे. आता आपण माणगावला जात आहोत. हा तुम्हाला रोड जो दिसतोय हा थोडाफार प्रमाणात पॅचेसचा रोड आहे, तुम्ही बघू शकता.
त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहत असाल की इथे थोडाफार रोड खराब आहेच आणि मोठमोठे मशिनरीजसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात काम करण्यासाठी आणले आहेत. तसं बघायला गेला तर एवढाच पॅच माणगावचा थोडा खराब आहे. त्याच्यानंतर जो आपला जो फेस करायला लागतो तो आहे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. आणि हा एवढा जो ब्रिजचा थोडा काम बाकी आहे तो मला असं वाटतं की येत्या दोन वर्षातरी मध्ये पूर्ण झालंच पाहिजे, कारण का खूप ट्रॅफिक होतं इथे. कारण का मला कोकणामध्ये जाताना इथे मला ट्रॅफिक भेटलं होतं. तर इच्छा आहे की बाबा पुढच्या वर्षी तरी हा रोड पूर्ण झाला पाहिजे असं तरी वाटतं मला. कारण का बघताय तुम्ही मा गेल्या वर्षीसुद्धा अशीच परिस्थिती इथे होती, म्हणजे ह्याच लोकेशनला, आणि यावर्षीसुद्धा अशीच परिस्थिती आहे इथे. कारण का इथे मार्केट असल्यामुळे ट्रॅफिक तर होतच आणि त्याच्यामुळे आपल्याला इथे पंधरा वीस मिनटं उशीर होतोच. तसं बघायला गेलात तर पंधरा वीस मिनटं पण काय कमी नाही, पण थोडंफार प्रमाणात इथे ट्रॅफिक होतंच. आणि कारण की ह्याच्यानंतर जी मेन प्रॉब्लेम आहे आपला माणगाव सिटीमध्ये जो ट्रॅफिक भेटतो तो असणार आहे. त्याच्यामुळे हा जर रोड जर तुम्ही पूर्ण नाही झाला असेल तर थोड्याफार प्रमाणात आपल्याला कुठे ना कुठे तरी ट्रॅफिकला फेस करावंच लागतं असं मला वाटतं. तुम्ही बघत असाल की किती मोठमोठ्या प्रमाणात इथे काम चालू आहे. हे जर तुम्ही बघताय खड्डे बुजत होते, म्हणजे आता पावसाळ्यातून तुम्ही काय खड्डे बुजवणार. त्याच्यानंतर ना हा असा आपण एंट्री मारतो माणगावला, म्हणजे माणगाव सिटीमध्ये त्याचा हा रोड रोड आहे, बघा किती खराब झालाय. त्याच्यानंतर हा जो रोड आहे इथे तुम्हाला खड्डे वगैरे नाही, पण वन वे आहे हा. येताना समोरून येत आहे तर सावकाश आहे, कारण का हा जो रोड आहे हा थोडाफार प्रमाणात खाली भेटला. जसं मी सिटीमध्ये एंट्री मारली तसा मला ट्रॅफिक पुढे भेटतो. कारण का आता जर तुम्ही रोड खाली बघताय म्हणजे कमीत कमी मला सांगायला गेलं ते वीस मिनिटं मला ट्रॅफिक लागला. आणि ह्या ब्रिजवरती आल्यावरती तुम्हाला माहीत आहे इथे जर तुम्हाला ट्रॅफिक भेटते तर माणगाव त्या सिटीमध्ये म्हणजे पोलीस स्टेशनच्या इथे जाईपर्यंत तुम्हाला ही ट्रॅफिक भेटणारच.
तर मित्रांनो, चिपळूण ते माणगावपर्यंतचा हा प्रवास आणि तिथून पुढे रोहाचा हा प्रवास, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज नक्की मला कळवा आणि काही प्रतिक्रिया असतील तर त्याही मला सुचवा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कोकणातून जर तुम्ही मुंबईला येत असाल तर सावकाश या आणि काळजी घ्या. चला, टाटा, बाय बाय.